सकल ओबीसी समाजाच्या या प्रचंड मोर्चामध्ये नेतृत्व करणारे विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते सन्माननीय विजयभाऊ वडेट्टीवार, उपस्थित असलेले सर्वच ओबीसीचे नेते, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, माजी आमदार, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि सर्वच ओबीसी बंधू आणि भगिनीनो, मी पहिल्यांदा तुमच्या एकजुटीचं या ठिकाणी जाहीर अभिनंदन करतो. आपण आपल्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. मित्र हो, 2 सप्टेंबर 2025 ला महाराष्ट्र सरकारने मुंबईच्या आझाद मैदानावर लोकशाहीचा, मी ओबीसीचा तर म्हणेलच, पण लोकशाहीचा गळा घोटून झुंडशाही पुढं गुडघे टेकलेलं उभ्या महाराष्ट्रानं आणि देशानं बघितलं. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण ज्यांना मिळालेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये एकूण 861 जाती आहेत. या मोठ्या संख्येनं असणाऱ्या वर्गावर अन्याय करून गेल्या काही दिवसामध्ये प्रस्थापित मराठा समाज ओबीसीचं आरक्षण छिनून घेण्याचा प्रयत्न करतोय. मी फक्त दोनच मुद्दे सांगणार आहे, कारण वक्ते जास्त आहेत, मोजकं बोलण्याची आवश्यकता आहे. मित्र हो, ओबीसीचं आरक्षण देताना जरांगे पाटलाच्या किंवा त्यांच्या मागण्या कशा बदलल्या या महाराष्ट्राच्या समोर आहेत. उल्लेख केला जातोय, कदाचित विजय भाऊला ते बोलता येणार नाही. मी सांगितलं पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण मागत असताना मराठा समाजाने अगोदर विचार करण्याची आवश्यकता होती. हा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून काकासाहेब कालेलकर आयोगापासून, बीपी मंडल आयोगापासून त्या आताच्या सुक्रे आयोगापर्यंत किंवा व्हीडी देशमुख समितीपासून जेवढ्या समिती आल्या तेवढ्या समित्यांनी सगळ्यांनी मराठा आणि कुणबी वेगळे आहेत आणि मराठा समाज सामाजिक दृष्ट्या आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला नाही, मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देता येणार नाही असे स्पष्ट अहवाल दिलेले आहेत. त्यातले दोन राज्याच्या अहवालाचा मी उल्लेख करेन. खास करून बापट आयोग 2008 ला जो अहवाल क्रमांक 47 दिला बापट आयोगाचा, त्या आयोगाने अत्यंत स्पष्टपणे सांगितलंय मराठा आणि कुणबी वेगळे आहेत आणि मराठांना ओबीसी आरक्षण देता येत नाही.
ऑडिओ वाले भाऊ, ऑडिओ अजून पोहोचलेला नाहीये.
काय फरक आहे? काय फरक आहे मराठा आणि ओबीसी मध्ये?
मीडियाला ऑडिओ पुरवा.
आपण लक्षात घेतला पाहिजे. मी आपल्याला लक्षात आणून देईल, कुणबी कोणाला म्हणतात?
काकासाहेब कालेलकर आयोगापासून, VD Deshmukh कमिटीपासून कुणबी ओबीसी मध्ये आहेत. कोण आहेत कुणबी? शेतामध्ये कुळवाडी करणारा म्हणजे कुणबी आहे, कुणबी करणारा म्हणजे कुणबी आहे. आणि कुणबी करणाऱ्याचा हत्यार काय? विळा आहे, विळा. आणि मराठा समाजाचा हत्यार काय? क्षत्रिय समाज म्हणून त्या मराठा समाजाचा हत्यार आहे तलवार. तलवारीला धार कुणीकडून असते आपल्याला माहिती आहे. आणि कुळवाडी असणाऱ्या कुणबीच्या विळ्याची धार आतून असते. जे गोरगरिबाचं पोट भरायला धान्य कापून ते धान्य निर्माण करतंय त्याला कुणबी म्हणतात. आणि मराठा कोणाला म्हणतात? जे दुसऱ्याच्या मुंडक्यावर तलवारी ठेवतात त्यांना मराठा म्हणतात. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये विजयभाऊ वडेट्टीवार, आपण महाराष्ट्रातल्या ओबीसीचं नेतृत्व करा. अख्खा महाराष्ट्र 55%, 56% असलेला समाज तुमच्या पाठीमागं आम्ही सर्वजण उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास आजच्या प्रसंगी देतो आणि जास्तीचं न बोलता थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय शिवा.